पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर या 35 जिल्ह्यात पीक विमा वाटप 1 ऑगस्ट पूर्वीच आता जमा होणार आहेत. तर पीक विम्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे की नाही, तुमच्या गावाचे, त्याचप्रमाणे तुम्ही तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर या 35 जिल्ह्यात पीक विमा वाटप 1 ऑगस्ट पूर्वीच आता जमा होणार आहेत. तर आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे ती आता जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वपहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. तर पीक विमा आपण टाईप करून घेऊया. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर पहिलं जे येईल वेबसाईट येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही सर्व डॅशबोर्ड यामधून चेक करू शकता. त्याचप्रमाणे इथून तुम्ही तुमची जी काही तक्रार केलेली आहे तर क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला आता तक्रार करायची आहे. जे की खरीप पीक विमा तुम्ही 2024चा भरलेला असेल तर त्याची तक्रार केल्यानंतरच तुम्हाला इथं पीक विम्याची भरपाई इथं तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही इथून तुमचे जे काही स्टेटस आहे चेक करू शकता की तुम्हाला किती रक्कम इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा पीक विमा जमा झालेला आहे. तिथून आपण डेस्कटॉप साईट करून घेऊया पहिले. तर इथं आपलं जे काही साईट आहे डेस्कटॉप साईट आहे. इथून आपण जे काही डेस्कटॉप साईट केल्यानंतर आपले जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी दिसेल. तर इथं आल्यानंतर तुम्ही इथून सर्व चेक करू शकता. तर इथं तुम्हाला आता कोणत्या जिल्ह्यात पहिले पीक विमा जमा होणार आहे ते सुद्धा एकदा चेक करून घेऊया. तर यामध्ये जे आहे मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, अहमदनगर, बीड, त्यानंतर अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, वर्धा, धाराशिव, भंडारा, मालेगाव, गडचिरोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. तर असे यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर जे आहे इथून तुम्ही तुमचा अगदी एक रुपयामध्ये फ्रीमध्ये तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता किंवा तुम्ही इथून गेट रिपोर्ट यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या पिकाची जी काही भरपाईची तक्रार इथून नोंदवू शकता. त्यानंतर आता आपल्याला चेक करायचं आहे तर इथं डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं रिपोर्टचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला जाऊन जर तुम्ही जे आहे तुम्ही तुमचा जो काही रिपोर्ट आहे तिथून करू शकता. त्यानंतर अबाउटमध्ये तुम्हाला जे काही हेल्पलाईन नंबर इथं तुम्हाला मिळून जाईल. तर यामध्ये जे काही इंट्रोडक्शन तुम्हाला इथं सविस्तर यामध्ये माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून सर्व अपडेट्स तुम्ही इथून ज्या चेक करू शकता की कशा प्रकारे चेक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला रिलेटेड लिंक इथून तुम्ही तुमचे जे काही लिंक्स आहे ती लिंक्स इथून चेक करू शकता. तर इथून डॉक्युमेंट्स चेक करता येते तुम्हाला.
त्यानंतर आता आपल्याला यादी चेक करायची आहे, तर तुम्हाला डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला इथं रिपोर्ट म्हणून दिसत असेल एक स्टेट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही सेशन आहे ते इथं आपल्याला जे काही मागच्या वेळेस आपण पीक विमा भरला होता 2023 सुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर खरीप पीक विमा जर तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे तर यामध्ये भरपूर जिल्हे तुम्हाला बघायला मिळेल. तर एकूण 34 जिल्हे यामध्ये अवेलेबल आहे पीक विम्यासाठी. तर तुमचा जो काही जिल्हा आहे ती एखादा जिल्हा आपण इथं डेमोसाठी सिलेक्ट करणार आहे. त्यामधील जे काही तालुके आहे ते तुम्हाला त्याची जे काही तालुक्याची यादी आहे ती तुम्हाला इथं शो करेल. तर डेमोसाठी आपण एखादा जे काही तालुका आहे सिलेक्ट करून घ्या. त्या तालुक्यामध्ये किती विलेज येतात त्यामध्ये त्या सर्कलमध्ये ते तुम्हाला इथं शो करेल. तर डेमोसाठी आपण एखादा क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर किती फार्मर यामध्ये आहे, तर किती फार्मरच्या बँक खात्यामध्ये किती जणांचा अप्रूव्हल झालेला आहे, त्यामध्ये SC किती आहेत, OBC किती आहेत, जनरल किती आहे, कोणाची शेती किती आहेत, ते सुद्धा तुम्ही टोटल पेड क्लेम म्हणजे किती जणांना पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता 33 आहे, 16 आहे, 17 आहे. तर बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचा पीक विमा इथं रखडलेला आहे. जे की PM किसानचे जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे की 2000 रुपये आधार लिंक बँक खात्यात जमा होते, त्याचप्रमाणे नमोचे जमा होतात. त्याचप्रमाणे आता पीक विम्याचं सुद्धा तसंच झालेलं आहे की तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहेत. तर एखादं गाव आपण इथून सिलेक्ट करून घेऊया. तर त्या गावामध्ये किती जणांना पीक विमा मिळालेला आहे, तर 25 जणांना मिळालेला आहे या गावामध्ये. तर मुळाण्यामध्ये किती जणांना मिळालेला आहे, किती फार्मर्सनी रजिस्ट्रेशन केलं होतं, किती जणांना मिळालेलं आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे जे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की किती जणांना मिळालेलं आहे. त्यानंतर याचं जे काही स्टेटस आहे ते सुद्धा तुम्ही इथून काढू शकता. तर आपण जे आहे डायरेक्ट इथून बॅक येऊया. इथून बॅक आल्यानंतर जे आहे आपण चेक करू शकतो की तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. तर तुम्हाला फार्मर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. फार्मर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुम्ही इथून तुमचं जे काही स्टेटस आहे चेक करू शकता. तर यामधून तुम्ही फार्मर लॉग इनवरती क्लिक करून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून OTP टाकून लॉग इन करून चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यात किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे, तुम्हाला मिळालं की नाही, तुमचं स्टेटस पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे, ते इथून चेक करू शकता. तर पीक विमा संदर्भात काही अडचणी असतील, अधिक तुम्हाला पीक विमा जमा झालेला नसेल व काही अडचणी असेल, काही त्रुटी असेल, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल किंवा तुम्हाला पुन्हा तक्रार करून पीक विमा मिळवायचं असेल तर ते कशाप्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. पीक विमा संदर्भात सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर खरीप पीक विम्याचे ऑनलाईन तक्रार करणे सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशनसुद्धा 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. तर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला इथं पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केले.